चला चला चला, रामटेकला चला.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने एक भव्य सांस्कृतिक मेळाव्याचं आयोजन रामटेकमध्ये होत आहे. दिनांक 19 ते 23 जानेवारी या काळात रामटेकच्या नेहरू मैदानावर हा कार्यक्रम होतो आहे आणि या महासंस्कृती मेळाव्यात आपले अनेक स्थानिक कलाकार आणि जागतिक दर्जाचे कलावंत हे सगळे एकत्र होऊन आपल्या निरनिराळ्या प्रकारच्या कला सादर करणार आहेत. कला, साहित्य, संस्कृती, संगीत, नृत्य, नाटक ह्या आपल्या महाराष्ट्राकरता आणि मराठी माणसाकरता अतिशय जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. रामटेक ही कालिदास संस्कृत विद्यापीठाची त्या ठिकाणी स्थापना झाली. ते कालिदास यांचं वाङ्मय याचं मूळ त्याचा संबंध रामटेकशी आहे आणि रामटेकमध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक महोत्सव होतो आहे आणि त्या स्थानिक आणि राष्ट्रीय कलाकार देखील येत आहेत. खऱ्या अर्थाने रामटेकच्या जनतेला आणि नागपूर जिल्ह्यातल्या जनतेला एक मोठी सांस्कृतिक मेजवानी आहे. मला अतिशय आनंद आहे की या मेळाव्यामध्ये उपस्थित राहण्याचा स्वतः मला माझी इच्छा होती, परंतु त्यावेळी नागपुरात नसल्यामुळे मी उपस्थित राहू शकत नाही, याबद्दल सगळ्यांची क्षमा मागतो आणि जिल्ह्यातल्या समस्त जनतेने या महासंस्कृती मेळाव्याला यशस्वी करण्याकरता सहकार्य करावं, यात सामील व्हावं आणि या ठिकाणी संस्कृती मेळाव्यामध्ये होणाऱ्या कलाकारांच्या विविध प्रकारच्या गायन, वादन, नृत्य, नाट्य या आपल्या संस्कृती संबंधित या सगळ्या कला आहेत त्याचा आनंद घ्यावा असं माझं सगळ्यांना नम्रतापूर्वक आवाहन आहे. नमस्कार.
आयोजक सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा प्रशासन नागपूर. तर चला रामटेकला चला.